तर आज आहे आमच्या Leo चा सेकंड बर्थडे. तर त्यासाठी बनवायचा आहे होममेड केक. तर हे साहित्य घेतलेले आहे. Drools चे सॉसेज, बिस्किट, स्टिक्स, एग्स घेतलेले आहेत बॉइल्ड 2. किती लागते ते बघूया आता पुढे. तर एवढं असं साहित्य घेतलेले. हे Drools चे सॉसेज आहेत चिकनचे. Leo ला खूप आवडतात हे, असे असतात आतमध्ये. हे एकच बास होईल बहुतेक. असा रोल असतो हा, खूप आवडतो Leo ला हा रोल. हे बघा, मी बारीक करून घेतलेले वाटीमध्ये, भरपूर झालं हे एकच. असे आहेत हे Drools चे सॉसेज. आत्ता बॉइल्ड एग घेतलं आहे. आजचं याचं बेस बनवलेलं आहे आणि त्याच्यावरती हे बॉइल्ड एग टाकलं आहे. बेसला सॉसेज घेतलेले Drools चे आणि त्यावरती बॉइल्ड एग टाकलेलं आहे. तर ते अशी वाटी भरली यानेच. बघूया आता, युनिफॉर्म नाही आहे एवढं, कसं होतं आहे, कसं छापलं जातं आहे. स्टिकीनेस नाही आहे त्याला अजिबात. जसं होईल तसं होईल. Leo ला खूप आवडतं आहे, त्यामुळे कसं बनवलं तरी पण Leo खाणारच आहे. अजून टाईम आहे वाटतं, आता बघूया. थंड फ्रीजमध्ये ठेवलं असतं पण Leo ला सर्दी होईल. वाव, ठीक आहे. जसा विचार केला तसं नाही झालं, वेगळं झालं आहे, पण ठीक आहे. आणि मी यावर लावण्यासाठी हॅपी बर्थडे. तर बघा असं झालेलं आहे केक. त्याच्या कडेला बिस्किटं लावलेले आहेत राऊंड राऊंड. स्टिक पण आहेत. स्टिकने बहुतेक चांगलं नाही दिसणार. एकदम युनिफॉर्म नाही झालेलं जसं वाटलं होतं मला तसं. स्टिक लावून बघते, नाही चांगलं दिसत स्टिक लावल्यानंतर. तर स्टिक आपण काढून टाकू. पण Leo ला खूप आवडेल हा केक. आणि हे हॅपी बर्थडे टॉपर आहे, हे घरीच बनवलं आहे मी. तर हे बघा असं लिहिलं आहे त्याच्यावर, हॅपी सेकंड बर्थडे Leo. तर एकंदरीत असा झालेला आहे cake, homemade cake for Leo. Happy birthday Leo. Biscuit लावलेत कडेला आणि छान यमी दिसतोय. Leo ला खूप आवडेल केक. तर असा सिंपल पद्धतीने घरी केक बनवलेला आहे Leo च्या बर्थडेसाठी. आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघा Leo ला कसा आवडतोय, किती आवडतोय, कसा खातोय Leo. चला बाय.